जरांगे पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी काय बोलावं, शासनाने काय करावं, या गोष्टी शासनाच्या पातळीवरच्या आहेत. योगायोगाने हे मंत्री आहेत, त्याच्यामुळे शासन आणि जरांगे पाटील या दोघांचा हा वाद आहे, त्यामुळे आम्हाला या भानगडीत पडायचं नाही.
तो वेस्ट बंगाल में जो हो रही है हिंसाचार, क्या कहेंगे उस पर?
देखो, केंद्र सरकार के दबाव के अंदर वह स्थिति पैदा करने का काम शुरू कर दिया गया है और केंद्र के सरकार के विरोध में जो भी राज्य है वहाँ पर जानबूझकर प्रशासन के माध्यम से, क्योंकि आपने देखा होगा कि पूर्व राज्यपाल ने भी वहाँ पर उसी तरह का खेला खेला था और पश्चिम बंगाल में कानून व्यवस्था बिगड़ने का कार्यक्रम भी किया जाता है, वो भी सामने आया था, कोर्ट ने फटकार भी लगाई थी. तो मुझे लगता है कि ये हिंसाचार जो जहाँ जिस राज्य में केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार के विरोधी की सरकार है, वहाँ पर जिस तरह से फैलाया जाता है, ये इंसानियत नहीं है. प्रधानमंत्री देश के होते कौन से राज्य में कौन से विचार की सरकार है, इसको देखा नहीं जाता. देश की जनता ये हमारी सबको न्याय देने की भूमिका केंद्र सरकार ने रखना था, लेकिन वहाँ पे नहीं हो रहा है. वहाँ पे जाने जा रही है, लोगों का जीना हराम हो गया है, लोग वहाँ से पलायन कर रहे हैं. भयावह परिस्थिती पश्चिम बंगाल में है.
डोंबिवली में जो बॉर्डर।
नाना भाऊ, आरटीईचा घोटाळा एक समोर आला. नागपुरात काही पालकांनाही अटक झाली आहे. त्याचा मुख्य सूत्रधार अजूनही फरार आहे, पण शेकडो पालकांवर आणि ऍडमिशन्सवर यामुळे एकूण संकट आलेलं आहे. कसं पाहताय संपूर्ण घडामोडी? तर हे सर्वसामान्य लोकांचं संबंध असतो सगळ्या.
तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हे सगळे अनेक प्रकरण आहेत. त्या प्रकरणावर आता पुढचं आम्ही 28 तारखेला मुंबईमध्ये आम्ही प्रेस घेतो आहे की राज्य सरकार स्वतःच याच्यामध्ये सहभागी आहे. नोकरीचं आमिष दाखवून 1000 रुपये घ्यायचे ऑनलाईन, त्या संस्था सगळ्या कोणाच्या आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, आम्ही ते पण जाहीर करणार आहोत 28 तारखेच्या प्रेसमध्ये. त्याच्यामुळे हे जे भामटे आहेत, जे आयटीच्या नावाने पालकांना फसवतात, त्यांच्या मुलांना फसवतात, तर जेव्हा सरकारच डाकूगिरी करते तर असे भामट्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सरकारच्याच माध्यमातून केलं जाते आहे. आणि म्हणून याची सगळी माहिती आमच्याजवळ आहे. मी 28 तारखेला मुंबईमध्ये प्रेस घेऊन या सगळ्या विषयाचा पर्दाफाश आम्ही करणार. सरकारने वेळेस हे जे पालकांना फसवणाऱ्या IT भामटे आहेत त्याला तातडीनं कारवाई करावी आणि त्यांना न्याय, पालकांना न्याय द्यावा, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नानाभाऊ, अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांच्या पत्नीने आता स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलेलं आहे. सोबतच पोलीस जे आहेत ते योग्य तपास करीत नाहीत. जे पोलीस अधिकारी डीसीपी होते त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे आणि जे नवीन अधिकारी आले आहेत ते पूर्वग्रहातूनच दोघांमधील वाद असल्याचं सांगतायत. एकूणच हे प्रकरण अजूनही कुठेतरी राजकीय त्याला रंग मिळतो किंवा
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सरकारच्या दबावाखाली, केंद्रीय तपास यंत्रणेचा जो दबाव सरकार या प्रशासनावर आहे तो आपल्याला लक्षात येते वारंवार. महाराष्ट्रामध्ये मी सगळ्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये माझे दौरे होतात, त्यामध्ये अधिकारी आपसीमध्ये आम्हाला ते सांगतात, ते त्यांना पटतही नसेल पण त्यांच्या खोटे केसेस, कारण संजय पांडेचं जे उदाहरण यांनी महाराष्ट्रात केलेलं होतं, हे प्रामाणिक अधिकाऱ्यांना जे ऐकलं नाही त्यांना कसं जेलमध्ये टाकायचे खोटे आरोप लावून, या पद्धतीच्या ज्या घटना झालेल्या आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये एक दहशत आहे. त्यामुळे काय पाप होत त्यांना माहीत आहे, पाप करतो आम्ही, पण त्यांना पर्याय नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. हे कधी नव्हे महाराष्ट्रात होतं, ते आता या राज्यामध्ये सुरू करण्याचं पाप या खोक्या सरकारनं आणि मागच्या फडणवीस सरकारने केलेलं आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र भोगतोय आणि महाराष्ट्रातली जनता भोगते.
डोंबिवली बॉयलर जो ब्लास्ट हुआ है उस पर क्या कहेंगे?
काटोलमध्ये राहुल देशमुख जे शेकापचे नेते त्यांना अरेस्ट करण्यात आली. आज ते आत्महत्या प्रकरणी कॅन्डल मार्च करणार होते. त्याच्यानंतर आता अनिल देशमुखही काटोलला गेले, काटोल बंदची हाक देण्यात आली आहे. कुठेतरी विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस कारवाईचा प्रकरण वाटतंय का?
बघा, आपण पाहिलं असेल की फडणवीसच्या सरकारने त्यावेळेस सरकारच्या विरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स करायचे निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामुळे लोकशाहीला, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो संविधानातलं, ते संपवण्याचं पाप केलं. घटनेला धोका निर्माण झालेला आहे, घटना ही धोक्यात आहे असं आम्ही जे म्हणतो आहे त्याच्यातली अशी कारणं आहेत. इंग्रजाच्या काळातही सुद्धा मोर्चा काढता येत होता, पण आता या आपल्या लोकशाहीतल्या सरकारमध्ये यांनी असे कायदे तयार करून टाकलेत की तुम्हाला तुमचा आवाज उचलायचा असेल तरी मोर्चा काढता येत नाही. पोलीस तातडीनं गुन्हे दाखल करतात आणि कुठलाही दोष नसेल मोर्चेकऱ्यांचा, त्यांनी घेतलेले परवानगीच्या आधारावर ते गेले तरी त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले जातात. त्यामुळे आत्महत्याग्रस्ताच्या ज्या प्रश्नाबद्दलचं राहुल देशमुखनी आज बंदची हाक लावली आणि आंदोलन करायचं तर त्याला अरेस्ट केलं, आता अनिल देशमुखलाही करतील ते. म्हणून हे जी हुकुमशाही आणि तानाशाही जे आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना सांगत होतो की राज्यातलं आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार ज्या हुकुमशाही आणि तानाशाहीने वागते आहे, ते लोकांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. ते 4 जूनला आपल्याला पाहायला मिळेल, जास्त काळ नाही.
डोंबिवली बॉयलर ब्लास्ट मृतकों की संख्या बढ़ रही है, क्या कहेंगे?
देखो, हमारी जब महाविकास आघाड़ी की सरकार थी राज्य में, तब हमने इस डोंबिवली की इस फैक्ट्री को बंद करने के आदेश दिए, लेकिन महाराष्ट्र में खोके की सरकार आने के बाद ये सरकार ने उसको पुनर्जीवित किया गया और आज कई निर्दोष लोगों की वहाँ पे मृत्यु हुई है। घटना भयानक है, लेकिन महाराष्ट्र में असंवैधानिक और खोखे की सरकार आने के बाद पैसा लूटना, भ्रष्टाचार करना, एक प्रकार सरकार ही खुद जनता के जान का रक्षण करना चाहिए था, लेकिन लोगों मरे तो चले। जैसे एक सबसे बड़ा जो हादसा पुणे में हुआ, एक बड़े उद्योगपति के बच्चों ने ड्रग लेकर गरीबों के ऊपर गाड़ी चढ़ाई और पुलिस उस लड़कों को बोलती कि निबंध लिखो। तो इस तरह की जो मानसिकता इस महाराष्ट्र में प्रशासन की हुई है, तो सरकार ही उसके लिए दोषी है और सरकार के भ्रष्टाचारी मानसिकता के वजह से महाराष्ट्र में निर्दोष लोगों की जानें जा रही है। इसका जवाब तो देना ही पड़ेगा, लेकिन 4 जून को रिजल्ट जो आएंगे तो उसको वोट के माध्यम से लोग इनको उसका जवाब देने वाले हैं और ये सुधार होना चाहिए, क्योंकि महाराष्ट्र एक प्रगत राज्य है और महाराष्ट्र को देखने का एक तरीका लोगों का अलग था, पूरे देश के, दुनिया का। लेकिन फडणवीस की सरकार और फिर खोके की सरकार, ये सरकार ने महाराष्ट्र के शाहू फुले आंबेडकर विचारधारा को और महाराष्ट्र की विचारधारा और महाराष्ट्र की प्रतिमा को मलिन करने का जो पाप किया है, इसका परिणाम भाजपा और भाजपा प्रणीत सरकार को भुगतना पड़ेगा।
नाना भाऊ, मोदी जी ने ये कहा है कि जो 400 पार का जो नारा था उस नारे में विरोधी फंस गए, ऐसा उनका कहना है।
बाजार में जाते हैं तो खुर्ची का वो बोलता है 400 400, ऐसे चिल्लाते रहता है जोर जोर से। फिर उसको 100 रुपये में मांगते हैं तो बोलता है नहीं, 125 में, 150 में, फिर ऐसा आता है। तो वही मोदी का हाल होने वाला है। 400 पार नहीं हुआ, 100-150 में आके लटक जाएगा, तो उसका रेट ही उतना है। तो इसलिए अभी मोदी जी के बारे में क्या बोलना, मोदी जी तो देश के कपिल शर्मा का कॉमेडी शो बंद कर कर आजकल नरेंद्र मोदी का ही कॉमेडी शो लोग देख रहे हैं, तो ऐसे लोगों के बारे में बात करने का कोई अर्थ नहीं है।
माजी मंत्री सुबोध सावजींनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले, त्यामध्ये ईव्हीएममध्ये जर घोळ झाला तर निवडणूक आयुक्ताचं मी मर्डर करेन अशा पत्र त्यांनी लिहिलं.
ये जनभावना आहे आणि या जनभावना अजूनही लोकांच्या मनात भीती आहे।
की EVMमध्ये गडबड आहे. आखरी आपल्या संविधानाच्या आधारावर आपण पाहिलं तर माझं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची रक्षा करणं ही जे संविधानिक पदावर जे बसलेली लोक आहेत त्यांची जबाबदारी आहे. देशभरातल्या अनेक लोकांना वाटतं की EVM मशीनमध्ये गडबड आहे, तर त्याच्यामुळे यांच्या मताचं, यांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करणं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. त्यांनी वेळेच्या मुळे आम्ही की तातडीने निकाल लागतात त्याच्यामुळे आम्ही EVM मशीनमध्ये करतो, EVM मशीनमध्ये गडबड नाही, पण मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला वाटतं की मला मशीनमध्ये नाही, मला बॅलेट पाहिजे, तर ती व्यवस्था निवडणूक आयोगाने करून दिली पाहिजे. कारण की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तर माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. जगातल्या अनेक देशामध्ये या पद्धतीच्या जेव्हा घटना झाल्या तर प्रगत देशांनी सुद्धा, अमेरिकेसारख्या देशांनी सुद्धा या EVM मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय केला पाहिजे. पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजेत, ही भूमिका सगळ्यांचीच आहे. फक्त सावजी साहेबांची, माजी मंत्री सावजींचीच नाही, तर देशभरातल्या करोडो लोकांची ही भावना आहे. त्याच्यावर दुर्लक्ष केलं जाते आणि म्हणून स्वाभाविक आहे एक स्वातंत्र्य सेनेच्या पोरांनी या पद्धतीची भूमिका मांडली असेल त्याचं मी समर्थन करत नाही, पण निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे. लोकांमध्ये जो प्रचंड राग आहे या EVM मशीनच्या बद्दलचा, त्याबद्दलचा त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. सावजींच्या त्या मर्डर करेल या शब्दाचं काँग्रेस समर्थन करत नाही.
दिल्ली में बीजेपी ने ऐसा एक निवेदन दिया है चुनाव आयोग को कि जो भी लेडीज बुरखे में आएगी उसका पहले पहचान पत्र के साथ में ओळख की जाए, उसके बाद ही उसको वोट देने की। फिर एक बार बुरखे पे राजकारण शुरू हो गया.
देखो, चुनाव आयोग जो है अगर केंद्र के सरकार का अगर चपरासी बन के काम करना चाहता है तो भारत देश एक लोकतांत्रिक व्यवस्था का देश है. दुनिया में इस देश के लोकतांत्रिक व्यवस्था की चर्चा होती है. एक मजबूत लोकतंत्र भारत में होता है. हमारे साथ जिन देशों को आज़ादी मिली वो देश चल नहीं सके, कई देश बंद हो चुके हैं. वहाँ पुनः वहाँ पे लोकतांत्रिक व्यवस्था खत्म हो गई। तो हम लोग चाहते हैं कि चुनाव आयोग किसी के दबाव में न आके, हमें लगता है, देश के लोगों को भी लगता है कि केंद्र के सरकार के दबाव में चुनाव आयोग काम कर रहा है, ऐसा लोगों की भावना है। जो दिल्ली में जो निर्णय चुनाव आयोग ने लिया है उसमें कहीं ना कहीं केंद्र के सरकार के दबाव के अंदर आकर, जो आज तक रूल नहीं था, जो हर हमारा संविधान ही एक बात करता, मैं किसी इसकी बात नहीं करता, हमारा संविधान जो है उसमें कहते हैं कि सबको अपने अपने धर्म के ऊपर प्यार करने का अधिकार है, सबने अपने, क्योंकि धर्म ये जीने का तरीका सिखाता है, तो जो भी धर्म के लोग हैं उनको अपने अपने ढंग से जीने का अधिकार होता है। धर्म पेट भरने का अधिकार नहीं है, जीने का अधिकार है। तो इसलिए चुनाव आयोग अगर नए नए इस तरह की आइडिया करती है तो केंद्र की सरकार के दबाव के आधार।